तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथे शेतातील विहिरीतून पाईप काढण्याचे काम सुरू असताना विजेचा धक्का बसून दोन कुटुंबातील पितापुत्रांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही दुर्दैवी घटना शनिवारी दिनांक 27 रोजी दुपारी घडली. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केशेगाव तालुका तुळजापूर शिवारातील गणपती शिवलिंग साखरे यांच्या शेतात विहिरीतील मोटर कप्पीच्या साहाय्याने बाहेर काढली जात होती. यावेळी कप्पीचा तोल गेल्याने जवळून जाणाऱ्या 11 केव्ही उच्चदाब विद्युत तारेस कप्पीचा वरचा भाग लागला. काही क्षणातच मोठा विद्युत प्रवाह शरीरातून गेल्याने चौघांचा जागीच मृत्यू झाला. या भीषण दुर्घटनेत नागनाथ काशीनाथ साखरे वय वर्ष 56 व त्यांचा मुलगा रामलिंग नागनाथ साखरे वय वर्ष 25 तसेच काशिम कोंडिबा फुलारी वय वर्ष 54 व त्यांचा मुलगा रतन काशिम फुलारी वय वर्ष 17 यांचा मृत्यू झाला आहे. वडील मुलगा अशा दोन कुटुंबातील 4 जणांचा एकाच वेळी काळाच्या पडद्याआड गेल्याने घटनास्थळी उपस्थितांचे डोळे पाणावले. या दुर्दैवी घटनेमुळे साखरे व फुलारी कुटुंबावर मोठा आघात झाला असून केशेगाव गावासह परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.